Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज. एस टी बसमधून प्रवास करणाऱ्या शिक्षिकेच्या पर्समधून सव्वा तीन लाख रुपये किमतीचे सोन्या आणि चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. मंगळवारी एकोणीस तारखेला हा प्रकार घडला. शिरूर कासार येथील शिक्षिका सुरेखा रामराव बडे यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात चोरीची फिर्याद दिली. बडे या बुलढाणा जिल्ह्यात शिक्षिका म्हणून कार्यरत असून त्या शिरूर कासार येथून पाथर्डीला एस टी बसने येत होत्या. त्या आणि कुटुंबातील सदस्य मागील सीटवर बसल्या. त्यांच्या मातोश्री बॅग घेऊन येत असताना बॅग खाली ठेवून मागील सीटवर बसल्या. सुरेखा बडे यांच्या बॅगेत सोन्याच्या दागिन्यांची पर्स ठेवली होती. त्या सर्वजणी दुपारी बसमधून शहरातील पोळा मारुत येथे उतरल्या. त्यावेळी बॅगमधील पर्समधील सोन्या आणि चांदीचे दागिने चोरी गेल्याचे लक्षात आले. साडेतीन तोळ्याचे सोन्याचे गंठण आणि तीन तोळ्यांची सोन्याची साखळी, कर्णफुले, सोन्याची अंगठी असा सव्वा तीन लाखांचा ऐवज चोरीस गेला. Taji Khabare superfast news, Shevgaon. जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.